नांदेड जिल्ह्यामध्ये मोठमोठाल्या योजना इथं जर पाया पाण्याच्या पाईपलाईनची चाळीस कोटी जीव तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तुमच्या कुठल्याही कामासाठी आवरात्र तुमच्यासाठी झटण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत कारण तर या ठिकाणी ज्यांची या ठिकाणी उभं राहिलेले आहेत शिवसेना म्हणल्याच्या नंतर इंदुरोदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळसाहेब ठाकरे आम्हाला शिकवण दिलेली आम्ही वीस टक्के राजकारण आहे शेवटी या महिनाभराच्या निवडणुका असतात पण मनभेद असा असावे अशा प्रकारचे जे चित्र चाललं आहे ते चुकीचं आहे मतभेद असू शकतात मनभेद असू नये आपण आपले विचार सांगावे लोकांना पट्टीत तर लोक आपल्याला निवडून देतील पण अशा पद्धतीनं निवडणुका होणे चुकीचे आहे रवींद्रावर आले की दोन तारखेपर्यंत प्रंग तुम्हाला युती टिकवायची आहे ते शिंदेसाहेब बघतील युती टिकवायची नाही टिकवायची ते साहेबांच्या मतावर आहे आणि आम असं कोणी म्हटलं म्हणून युती तुटते आणि असं म्हटल्यावर युती जुटते असं मला सांगता येत नाही जी आहेत एकनाथ शिंदे जी आहेत त्यांचा हा विषय माझा विषय नाही साहेब कोण आहे गा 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 खालून, खालून दे दे ते घ्या मात्र मत मत ते कमला असं महाजन मारेल याची पुनरावृत्ती आपण सुद्धा या ठिकाणी केली काय कोण आहे ते घ्या मात्र मत कमला हे बघा इथून खाली आपण खालून बघितलं असेल किंवा वरतून वक्त्यांचे भाषण पाहिले असेल त्यांनी सांगितलं की शेवटच्या काळामध्ये ते पैसे वाटप होते त्या आधारावर आम्ही बोललो आहे की कोणी पैसे वाटत असतील तर पैसे घ्या त्यांचे आम्हाला काय करायचं आहे म्हणून आम्ही पैसे वाटताना सुद्धा विरोध करा हे सुद्धा या भाषणामध्ये आम्ही मांडलं आहे की ह्या पद्धतीने चुकीच आहे नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत मुदखेडमध्ये देखील एका उमेदवाराला पोलिसांनी अटक केली आणि जे तुमचे आमदार आहेत त्यांच्या घरावरती की शंभर पोलिसांनी छापा टाकला म्हणजे ते तुमचे जे मित्रपक्ष आहे अगदी शत्रूसारखं वागतात तुमच्यासोबत चुकीचं आहे मला तरी असं वाटतं की या गोष्टीचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे निवडणुकीमध्ये आमदारांच्या घरावर छापे टाकणे मुली बा महिलेच्या नावाने कोयताला मारला म्हणून तिच्यावर गुन्हा टाकणे ह्या पद्धतीने विचारपूर्वक पोलीस सुद्धा काळजी घेतली पाहिजे निवडणुका ह्या सगळ्यांकरता लोकशाहीने लढण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे त्या थांबवण्याकरता किंवा त्या उमेदवाराला दाबण्याकरता त्याचं लोकेशन घ्या ना तो उमेदवार त्यावेळेस कुठे होता जर तो खरंच गुन्ह्याच्या ठिकाणी असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा पण तो नसेल तर चुकीची कारवाई करू नका ही अपेक्षा आमची आहे अजित चव्हाणांचा सुद्धा दावा जो आहे मुटकुळे यांनी केलेला आहे भाजपचे आमदार मुटकुळे यांनी त्यांनी पन्नास टोके घेतल्याचा सुद्धा आरोप केलेला आहे त्यांच्या घरात असतील ठेवलेले त्यांनी अजित चव्हाणांचा भाले किल्ला आहे का